मैत्रिणींनो, उन्हाळी वाळवणातला सोपा पदार्थ म्हणजे रेशनच्या तांदळाच्या पिठाचे छान असे खिचे पापड आणि इतके कुरकुरीत खुसखुशीत असे होतात ना, तुम्ही आता आवाजावरूनच ऐकणार की किती खुसखुशीत असे झालेले आहेत. बनवायला सोपे आहेत आणि दोन वाटी जरी तांदळाचे बनवले, तांदळाच्या पिठाचे बनवले तर खूप सारे असे होतात आणि चौपट फुलणारे असे हे तांदळाचे पापड बनवायला सोपे, झटपट होतात आणि तसं जर पाहायला गेलं तर एक अर्ध्या तासात होणारे असे हे आहेत. एकदा बनवून जर ठेवले तर आपण वर्षभर हे खाऊ शकतो. आणि बघा ना केवढा पापड आहे आणि तो तळल्यानंतर किती मोठा झालेला आहे. असे चौपट फुलणारे पापड आपल्याला बनवायचे आहेत आणि अचूक प्रमाण सांगणार आहे, पाण्याचा अंदाज चुकणार नाही. पीठ कसं शिजवायचं, किती वेळ शिजवायचं, या ज्या काही टिप्स आहेत त्या त्या वेळेला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि असे सोप्या पद्धतीने बनवलेले खिचे पापड जे आहेत ते बनवा आणि बनवून साठवून ठेवून वर्षभर नक्की खा. पापड बनवले आणि ते तळल्यानंतर बघा ना कढईतसुद्धा कमी पडेल इतके असे फुलतात, म्हणजे चौपट फुलणारे असे पापड अगदी हलके फुलके असे होतात. आणि असे पापड जर ताटामध्ये असतील तर एक पापड पुरेसा आहे. रेशनचे तांदूळ जे आहेत दळून आणलेले आहेत आणि आज दोन वाटीच फक्त आपण तांदळाचे पीठ घेणार आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण तांदळाचे पीठ घेणार आहे त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पीठ मोजून घेतलेलं आहे, वाटी गच्च भरून असं जर आपण घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपण पाणी मोजून घालणार आहे. आता इथे आपल्याला अडीच वाटी पाणी घ्यायचं आहे. दोन वाटी जर तांदळाचे पीठ असेल तर अडीच वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे पीठ छान असं तेवढं पाण्याचं जे प्रमाण आहे ते पुरेसं आहे. पीठ छान असं शिजलं गेलं, पाणी जर अचूक प्रमाणात जर असेल तर पापड छान लाटता येतात, पापडाचे तुकडे पडत नाहीत किंवा पापड शेवटपर्यंत तुटत नाहीत. पीठ जर शिजलं नाही किंवा पाणी जर कमी पडलं तर पापड बनवल्यानंतर वाळायच्या अगोदरच तो तुटतो. मग पापड जसेच्या तसे तळेपर्यंत जसेच्या तसे राहावे म्हणून त्यासाठी पाण्याचा अचूक अंदाज असावा. त्यामध्ये एक चमचा तीळ घाला, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे घाला, एक चमचा मीठ घातलेला आहे, कारण मीठ दोन दोन वाटी जर तांदळाचं पीठ असेल तर एक चमचा मीठ पुरेसं आहे. जास्त जर खारट असेल तरी खायची इच्छा होत नाही. आणि पापड खार जो घातलेला आहे तो एक चमचा, पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याच्या मापाने एक चमचा पापड खार घातलेला आहे. आणि हे जे दोन चमचे आहेत तेल घालणार आहे, एवढं तेल पुरेसं आहे. आणि हे पाणी आपल्याला उकळू घ्याय उकळून घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. आपण भाकरीला जसं उतवणी घेतो किंवा भाकरीला कोमट पाणी घेतो तसं हे पाणी गरम करायचं आणि मोठं एक भांडं घेतलं, त्यामध्ये पीठ घेतलं आणि हे पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदम जरी ओतलं तरी चालेल, पण आता कारण मापून घेतलेलं आहे पाणी त्यामुळे कमी किंवा जास्त अधिक प्रमाणात होत नाही, परंतु थोडं थोडं घाला. तुम्हाला जर वाटलं की पीठ जास्त सैलसर झालेलं आहे तर राहिलेलं पाणी घालू नका किंवा आणखी थोडंसं पीठ त्यामध्ये ॲड करू शकता. परंतु मोजून जर घेतलं, वाटीच्या मापाने जर घेतलं किंवा कोणतंही मोठं भांडं घ्या, जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर मापून जर घेतलं तर पी पीठही कमी पडत नाही, पाणीही कमी पडत नाही. दोन्हींचं जे अंदाज आहे अचूक आहे, अचूक प्रमाण आहे.
आणि हे पीठ जे आपण ज्यावेळी भिजवतो त्यावेळी गरम पाण्यामध्येच भिजवायचं आहे. थंड पाण्यात जरी भिजवलं तर पापड फुलत नाही, त्यामुळे हे पाणी जे आहे उकळी आणलेलं पाणी गरम पाणी असावं आणि अशा गरम पाण्यातच हे भिजवून घ्यायचं आहे. हाताला चटके बसू नये त्यामुळे हातामध्ये एखादं चमचा पळी काहीतरी घ्या आणि त्यांना असं मिक्स करून घ्या, कारण हाताला चटके बसू नये म्हणून असं मी छान असं मिक्स करून घेतलं. आणि हे झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी तुम्ही साईडला ठेवू शकता. आता तुम्हाला हे कोरडं वाटत असेल पण ज्यावेळी आपण हाताने मळून घेणार त्यावेळी हे छान असं पीठ एकसारखं पूर्णपणे भिजलं जातं. आता जरी कोरडं वाटलं तर वरून आपल्याला पाणी घ्यायची गरज लागत नाही. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवा आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर थोडंसं मळून घेऊन याचे गोळे आपल्याला बनवायचे आहेत आणि ते वाफवून घ्यायचे आहेत. डबल पीठ ज्यावेळी वाफवतो तो त्यावेळी छान असं शिजलं जातं, म्हणून हे पीठ आपल्याला नंतर पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. आता थोडंसं हाताने किंवा हातामध्ये प्लास्टिकची पिशवी घेऊन छान थोडंसं मळून घ्यायचं आणि त्याचं छान असे गोळे बनवायचे आहेत. हाताला चटके बसू नये म्हणून मी वाटी घेतलेली आहे आणि वाटीने अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं आणि मिक्स झाल्यानंतर त्याचे असे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. आणि पीठ छान असं शिजलं जावं म्हणून एक गोळा बनवायचा आणि मध्यभागी थोडंसं होल पाडून घ्यायचं, म्हणजे छान असं पीठ सर्व बाजूने एकसारखं शिजलं जातं. हे पीठ कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी पीठ शिजलं जातं त्यावेळी त्याचा कलर चेंज होतो, थोडंसं चकाकी असं ते पीठ दिसतं. तोपर्यंत हे पाण्यावरती एखादं इडली पात्रा तुम्ही कुकरमध्ये वाफवून घेऊ शकता. मी ते एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मोदक पात्रामध्ये अशा पद्धतीने पीठ शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि सुरुवातीला सगळे गोळे साईडला काढायचे नाहीत, कारण थंड जर झालं तर आपल्याला छान असं पापड तुटतात, चिरा पडतात. त्यामुळे थंड जोपर्यंत हे पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे पापड बनवून घ्यावे लागतात. आता मी दोन गोळे साईडला काढलेले, राहिलेलं पीठ शिजलेलं आहे आणि मी तिथे गॅस बंद केलेला आहे, परंतु गरम पाण्याची वाफ आहे त्यामुळे पीठ जसंच्या तसं लाटेपर्यंत गरम राहतं, म्हणजे पापड बनवेपर्यंत. आपण काय लाटणार नाही, आपण मशीनवरती करणार आहे. मदतीला जर कोणी असेल तर तुम्ही सगळं जे पीठ आहे ते एकाच वेळेला घेऊ शकता. आता एकट्याने जर बनवायचं म्हटलं तर एवढं सगळं शक्य नव्हतं. आणि एखाद्या प्लॅस्टिकची पिशवी घ्या, त्यामध्ये पीठ घाला आणि अशा पद्धतीने थोडंसं किंवा लाटण्याने थोडंसं प्रेस करून एकसारखं त्याचं गोळा बनवून घ्या. पीठ ज्यावेळी छान असं मळलं जातं त्यावेळी ते कशालाही चिटकत नाही, म्हणजे भांड्यात जरी असेल तरी चिटकत नाही, असा गोळा त्याचा बनतो. आता मी जो प्लॅस्टिकचा कागद होता तोच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने छान असं पीठ मळून घेत आहे. पाण्याचा कुठेही गरज लागलेली नाही आणि आहे त्या पाण्यामध्ये अचूक प्रमाणात ते झालेलं आहे. हे पीठ छान मळून घ्यायचं, म्हणजे पापड ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी कुठेही फाटत नाही किंवा तुटत नाही. आता छोटे छोटे गोळे घ्यायचे, जेवढ्या आकारात लहान मोठ्या आकारामध्ये तुम्हाला जसे पापड बनवायचे आहेत तसे गोळे बनवून घ्या. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने छान असे कट करून घ्या.
असं मी चाकू घेतलेला आहे आणि मध्यम आकाराचे मी गोळे बनवून घेणार आहे. आपले जे पुरी बनवायचे जे मशीन असते म्हणजे पुरी मेकर आहे त्यावरती हे पापड आपण बनवणार आहे आणि झटपट होतात, तर बनवायला तसे वेळही लागत नाही. पीठ थंड होऊ नये म्हणून थोडंच पीठ साईडला काढलेलं, याचे एवढे गोळे बनवून घेते. राहिलेले पीठ पण गरम आहे, ते नंतर अशाच पद्धतीने मळून घ्यायचं, याचे गोळे बनवायचे आणि छान असं पुरी मेकरवरती पापड बनवून घ्यायचे. गोळे बनवलेले हे अशा पद्धतीने हातावरती गोल गोल करून घेतलेले आहेत आणि पुरी मेकर घेतलेला आहे आणि एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, दोन्ही दोन काग प्लॅस्टिकचे कागद पाहिजेत आणि अशा पद्धतीने त्या कागदावरती तो गोळा ठेवायचा आणि प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने पापड बनतात आणि कागदाला चिटकतही नाहीत. आणि असे पापड आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये छान असे सुकवून घ्यायचे आहेत. प्लॅस्टिकचा कागद आहे त्याला चिटकत नाही, तेलही लावायची गरज नाही, कारण तेल जर लावलं तर तेलाचा पापडाला तसाच वास होतो आणि जास्त दिवस जर पापड टिकवायचे म्हटलं तर तेलाची गरज लागत नाही. अशा पद्धतीने मी पुरी मेकरच्या साहाय्याने पापड बनवलेले आहेत आणि पापड तुम्ही इथे पाहू शकता अगदी किती पातळ असे झालेले आहेत. सर्व पिठाचे मी अशाच पद्धतीने पापड बनवून घेतले आणि कडक उन्हामध्ये दोन दिवस मी हे वाळवलेले आहेत. हे वाळवलेले पापड तयार आहेत. आता आपण हे पापड जे आहेत ते तळून पाहूया. पापड केवढा आहे बघा आणि तळल्यानंतर तो फुलून किती मोठा होतोय पहा. पापड सुकलेले आहेत, कुठेही पापड तुटलेले नाहीत आणि पीठ व्यवस्थित शिजलं, पाण्याचा अचूक अंदाज असेल तर पापड तुटत नाहीत किंवा खराब होत नाहीत किंवा छान असे फुलूनही होतात. कधी कधी काय होतं, पीठ शिजलं नाही तर तुटतात तरी आणि छान फुलून तर येत नाहीत. केवढा पापड होता आणि कढईमध्ये ज्यावेळी गरम तेलामध्ये तळला त्यावेळी तो केवढा मोठा झालेला आहे, छान असा फुलून आलेला आहे. असे पापड बनवायला सोपे आहेत, झटपट होतात आणि असे बनवून ठेवले तर उन्हाळी वाळवणातील पदार्थ झटपट होणार आहे. तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. पापड इथे आहेत आणि आपण बघूया की किती फुललेले आहेत. बघा ना, पापड केवढा होता आणि त्याची साईज केवढी झालेली आहे. पाण्याचा अचूक अंदाज आहे, पापडखार किती घ्यावा, पी पीठ किती वेळ शिजवावे आणि पीठ शिजलं हे कसं ओळखावं, ह्या साऱ्या खूप साऱ्या टिप्स मी त्या त्या वेळेला तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि व्हिडिओ जर स्किप न करता तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला त्या त्या वेळेला टिप्स नक्कीच समजणार आहेत. पहिल्यांदा जर बनवणार असेल तरीही पापड तुम्हाला नक्की जमणार आहेत, न फसणारे असे पापड सोपे आहेत. पापड एक मी तोडूनही दाखवते, खुसखुशीत असे पापड झालेले आहेत आणि चवीला पण खूप छान लागतात. तांदळाच्या पिठाचे पापड, कमी साहित्यामध्ये होणारे पापड आणि खूप झटपट होणारे असे पापड आहेत.